नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर कस्टमरला भाऊबीजसाठी ओवाळणीला आलेली ही साडी आहे, त्यामधला हा ब्लाऊज आहे. तर त्यांनी कशी बाहीची डिझाईन करायला सांगितलेली आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग बाहीची कटिंग करूया. अगोदर बाहीचे माप टाकून दाखवणार आहे. तर बाही लांबी आहे साडेनऊ इंच, साडेनऊ इंच बाही लांबी आहे. खाली आणि वरी बरोबर माप टाकून घ्यायचे आहेत. अगोदर माप टाकून घेतल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला दंडघेर टाकून घ्यायचा आहे. बाही घडी बघायची आहे किती आहे. बाही घडी आहे आठ इंच घेतलेली आहे बाहीची घडी. तर आता दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आहे पाच इंच आणि त्यात दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने माप टाकायचे आहे. तर तीन इंच खालून मी कमी केलेला आहे. तर वरच्या साईडला दीड इंच घ्यायचं आहे. इथं बाहीला मागचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा फक्त मागचाच आकार देऊन घ्यायचा आहे, समोरचा आकार हा नंतर द्यायचा आहे. तर इथंपर्यंत लांब बाहीची मापं टाकून दाखवलेली आहे. तर पफसाठी आपल्याला वरी एक्स्ट्रा अंतर घ्यायचं आहे. बघा पाच इंच मी जास्त घेणार आहे, वरच्या बाजूला पाच इंच मी जास्त घेणार आहे. तर पाच इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे. आणि बाही घडी बघायची आहे किती आठ इंचाची आहे, तर त्याचा मध्ये काढायचा आहे. चार इंचावर एक टीक करून घ्यायची आहे आणि असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा वरच्या साईडने आपल्या बाहीच्या वरच्या साईडने एक बॉक्स तयार केलेला आहे, मी माप टाकून घेतलेला आहे. तर इथंही दंडघेरसाठी अंतर सोडलेलं आहे. आता इथं बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा खूप सोप्या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर बाहीला असा आकार देऊन झाल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, पुढं अगोदर जो आकार दिलेला आहे तो आता येणार नाही कट आपल्या शिवणामध्ये. आता जे मागून मी आकार वरून दिलेला आहे तर हाच मागचा आकार येणार आहे. बघा जिथून मी कट करत आहे तिथं मागचा आकार येणार आहे. समोरचा हा बाही जोडते वेळेस थोडासा आकार कट करून मग बाही जोडायची आहे. तर अशा पद्धतीने ही ह्या पफ स्लीव बाहीची कटिंग होणार आहे. बघा इथे एक रेष वळलेली आहे, तर इथं कट देऊन घ्यायचं आहे. दोन्ही साईडलाही कट येणार आहे. जिथपर्यंत आपले कट आलेले आहे दोन्ही साईडला तिथं प्लेट मारून घ्यायचे आहेत. बघा तर पुन्हा मी दाखवणार आहे बाहीला अस्तर जोडून झाल्याच्या नंतर. तर हे अस्तरवर बाही कटिंग झालेली आहे. तर आता मेन फॅब्रिकवर अस्तर जशास तसं ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर या ब्लाऊजचा काठ हा थोडासा काठपदर साडीसारखा आहे, पण साडी काठपदर साडी नाही, तर ही सिंपल साडी आहे.
तर अशा पद्धतीने मेन फॅब्रिकवर ठेवून कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप सोप्या पद्धतीने पफ स्लीव्ज बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर आता काय करायचं आहे, ब्लाऊज पीसचा खाली ठेवायचा आहे कपडा आणि त्यावर अस्तर ठेवायचा आहे आणि समोरच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. बघा, पाव इंच अंतर एवढं घ्यायचं आहे आणि समोरून शिवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं समोरच्या बाजूने शिवून झाल्याच्या नंतर मधल्या बाजूने एक दाब टीप द्यायची आहे. बघा, दाब टीप दिल्याच्या नंतर काय करायचं आहे, आता इथं बाही सव्वाशे करून घ्यायची आहे आणि त्यावर अनेक वेळेस टीप देऊन घ्यायची आहे. तर व्हिडिओ मोठा का होईना पण मी सावकाश कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कोणालाही जमेल अशी ही बाही डिझाईन आहे. तर साईडने हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या कस्टमरचं मी ब्लाऊज शिवत आहे ही बाही डिझाईन, तर त्यांच्या घरी असे मी चार ब्लाऊज शिवलेले आहे ह्या एकाच डिझाईनचे, बाहीला पफ स्लीव्ज, दोघी बहिणीचे आणि दोघी जावांचे असे चार ब्लाऊज ह्या एकच डिझाईनचे शिवलेले आहेत. तर बघा, एकाच घरचे मी चार असे ब्लाऊज शिवलेले आहेत. तर मैत्रिणींनो, आपण खेडेगावात राहून सुद्धा असे छान छान ब्लाऊज शिवू शकतो. तर ह्यातले तीन ब्लाऊज तर पुण्याहून आलेले आहेत या तिघी, आणि एक आहेत ते खेडेगावामधले आहेत. बघा, बाहीला अस्तर जोडून झालेला आहे. तर साईडचा कपडा कट करून टाकायचा आहे. इथं काय करायचं आहे बघा, जिथं आपण दोन्ही साईडला कट दिलेले होते तर बाही ही उलटी ठेवायची आहे. ही जी रेष आहे तिथं दोन्ही साईडला कट दिलेले आहेत, तर तिथंपर्यंत आपल्याला प्लेट टाकायचे आहेत. सेंटरला एक कट देऊन घ्यायचा आहे बरोबर. बघा, कमी वेळामध्ये सुद्धा आपण इतकी सुंदर बाही डिझाईन तयार करू शकतो. तर जिथं कट दिलेला होता तिथून आता आपल्याला प्लेट टाकायचे आहेत. तर प्लेट समोरच्या बाजूनी प्लेटाचे तोंड आले पाहिजेत, एका साईडचे समोरून टाकायचे आहेत बघा. आता दुसऱ्या साईडचे आपल्याकडं तोंड आले पाहिजेत प्लेटाचे.
तर अशा पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर चार चार प्लेट मी दोन्ही साईडला टाकलेले आहेत. तर बाही शिवून झालेली आहे बघा. तर पफ ही किती छान आलेला आहे. मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथं बाही शिवून दाखवलेली आहे मी. तर किती छान बाही तयार झालेली आहे. व्हिडिओ बघून झाल्याच्या नंतर बाही आवडलीच असेल मग कमेंटमध्ये नक्की सांगा बाही कशी वाटली.